कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील भैरोबा गल्लीतील जुन्या तालमीच्या जागी सन दोन हजार बावीसमध्ये नवीन खोली बांधण्यात आली आहे. मात्र या कामात ठेकेदाराने लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. भ्रष्टाचारी ठेकेदाराचे लायसन्स रद्द करावे तसेच मुख्याधिकारी व चीफ इंजिनियर यांची चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते रोहित पवार, सुमित माने, मयुरेश माने, ऋषिकेश माने आदींनी लाक्षणिक उपोषण केले.
ही तालीम आपली जी जुनी होती ती पाडून नवी तालीम बांधण्याची प्रक्रिया दोन हजार बावीसला सुरू झाली आणि अ, ती पाडून आम्हाला वाटलं की एक सुसज्ज तालीम आमच्या मुलांसाठी इथं उभी केली जाईल. तर अ, त्याच्यानंतर अ, ही खोली आम्हाला तीन ते चार लाख रुपयात बांधून दिली आणि आमची फसवणूक केली अशी आमची भावना होती. त्यामुळं आम्ही सदर घटनेची माहिती माहिती अधिकार कायद्याअंतर्गत सविस्तर मागवली. त्यातनं धक्कादायक बाब अ, समोर आली, बऱ्याच गोष्टी अशा आल्या. आम्हाला वाटलं होतं चार लाख रुपयाला अ, हे काम झालं असेल किंवा पाच सहा लाख रुपयाला, तर या तालमीसाठी सोळा लाख तीस हजार रुपये अ, एवढा भरघोस निधी सरकारनं उपलब्ध करून दिला होता. आणि यामध्ये दोन हजार बावीसमध्ये एक हजार रुपये स्क्वेअर फूट असं पत्र्याच्या खोलीच्या बांधकामाचा दर होता. त्यानं साडेसहा ते सात लाख रुपये खर्च येणं अपेक्षित होतं, पण अ, तेवढा खर्च न येता हा भव- भव्य दिव्य खर्च असा आला आहे. आपण त्याच्या खोलात गेलो असता आपल्या असं लक्षात आलं की बऱ्याच गोष्टींचा खर्च एकतर जास्त दहा ते पंधरा पट जास्त दिला आहे कागदपत्रात, किंवा मग केलेली कामच नाहीत आणि कामं केलेली आहेत असं कागदपत्रात दिलेलं आहे. उदाहरणार्थ आता हा कलर घ्या, ह्या कलरला तुम्ही हात पुसला तरी पण तुम्हाला हे सगळं अ, पांढरं लागतंय हाताला. तर हे कलर नसून हा पावडर आहे, ही पावडर आहे. हे हजार दोन हजार रुपयात काम केलंय, कलरला खर्च कागदपत्रात दिलाय बावन्न हजार रुपये. एवढ्या खर्चात सर दोन मजली आर सी सी इमारत उभी राहून व्यायामाचं साहित्य आलं असतं मुलांसाठी, आणि तीच आमची अपेक्षा आहे. माहिती अधिकारातून आपल्याला माहिती मिळाली की खर्च किती झाला आहे, तेव्हाच कळालं की सोळा लाख तीस हजार रुपये खर्च झालेला आहे. आणि नकाशा जो आहे आपण मंजूर नकाशा मागवला, त्या नकाशात खिडक्या पाच दिलेल्या आहेत. आणि अ, इथं बघा हे विंडो वगैरे लिहिलेलं आहे, या पाच खिडक्या आहेत आणि प्रत्यक्षात तुम्ही बघताय की तीनच खिडक्या सद्यस्थितीत उपस्थित आहेत इथं. आणि त्याचा पण सात ते आठ हजार रुपये बाजारभावाप्रमाणे खर्च आहे. ह्यांनी दिलाय जवळजवळ एकोणचाळीस हजार रुपये खर्च, मग त्यात सुद्धा पैसे खाण्याला काही लिमिट ठेवलेलं नाही. वर निश्चित कारवाई झाली पाहिजे, त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे, त्यांचं लायसन रद्द केलं पाहिजे की जेणेकरून इथून पुढं ते कुठलंही काम करायला सक्षम राहणार नाहीत किंवा खाल्लेले पैसे त्यांच्याकडून वसूल करून त्या दोन मजली तालीम आणि व्यायामाचं साहित्य आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. मग आमचा आमची तक्रार अशीच आहे की जे संबंधित प्रशासनातले अधिकारी आहेत, मुख्याधिकारी असेल, चीफ इंजिनियर असेल नगरपालिकेचा, ह्यांनी अ, ह्या सगळ्या कागदपत्रात पूर्णतेचा दाखला, कंप्लिशन सर्टिफिकेट आपण मागवलं होतं. तर मुख्याधिकारी मॅडमनी हे काम माझ्या खात्रीने पूर्ण क्षमतेने व्यवस्थित काम झालं आहे असं सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि त्यांची बिलं निघण्यासाठी त्यांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीत ते सुद्धा दोषी आहेत, त्यांच्यावर सुद्धा चौकशी होऊन जर दोषी असतील तर कारवाई झाली पाहिजे.